ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा तीचा सागर न्यूज मुलगी सतत संपत्तीसाठी वडिलांना त्रास देत असल्यामुळे तमिळनाडूतील एका वडिलांनी एक धक्कादायक निर्णय घेतलेला आहे धक्कादायक म्हणण्यापेक्षा खूप मोठा असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे त्यांनी सगळी संपत्ती जवळपास चार कोटीची संपत्ती एका देवळात दान केली आहे ऐकून धक्का बसला ना पाहूया सविस्तर रिपोर्ट नमस्कार मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय ती चा जागर न्यूज निवृत्त सैनिकाने आपली चार कोटी रुपयांची संपत्ती एका मंदिरात दान केल्याची घटना समोर आली आहे संपत्ती आणि पैशासाठी बायको आणि मुलींकडून वारंवार अपमानास्पद वागणूक मिळत होती त्यामुळे फौजीने मंदिराला सगळी संपत्ती दान केली तमिळनाडूतील तिरुवन्नमलई जिल्ह्यात ही घटना घडली आहे कोटींची संपत्ती दान करणाऱ्या फौजीचे नाव एस विजयन आहे विजयन यांनी कोटींच्या संपत्तीची कागदपत्रे मंदिराच्या दानपेटीत टाकली कुटुंबियांकडून मंदिराकडे ही कागदपत्रे मागण्यात आली पण मंदिराने ती देण्यास नकार केला नकार आहे तमिळनाडूतील अरुण मिगू रेणुंगाबाल अम्मन मंदिरात पासष्ट वर्षीय निवृत्त सैनिक एस विजयन यांनी आपली चार कोटी रुपये किमतीची मालमत्ता दान केली विजयन यांनी आपल्या मुलीकडून वारसा हक्कावरून झालेल्या अपमान आणि दुर्लक्षामुळे हा निर्णय घेतला विजयन यांनी आपल्या मालमत्तेची कागदपत्रे मंदिराच्या दानपेटीत टाकली तमिळनाडूमध्ये या प्रकरणाची जोरदार सध्या चर्चा सुरू आहे विजयन यांची पहिल्यापासूनच रेणुंगाबाल अम्मन मंदिरात जवळीक होती ते नेहमी पूजा करण्यासाठी आणि दर्शनासाठी मंदिरात जात होते पण मागील दहा वर्षापासून कौटुंबिक वाद सुरू होता ते पत्नी पासून वेगळे राहत होते आणि त्यांना कुटुंबातील कोणीच पाहत नव्हते मुलींकडून वारसा हक्कावरून सतत दबाव आणि अपमान सहन करावा लागत होता त्यामुळे संतापलेल्या विजयन यांनी संपत्ती दान करण्याचा कठोर निर्णय घेतला विजयन यांनी मंदिराजवळील तीन कोटींची मालमत्ता आणि दुसरी एक कोटीची मालमत्ता मंदिराला दान केलेली आहे त्यामध्ये जमीन आणि घराचा समावेश आहे एस विजयन माझ्या मुलींनी माझा अपमान केला अगदी माझ्या दैनंदिन गरजांसाठी मला त्रास दिलाय मी माझी मालमत्ता मंदिराच्या नावे कायदेशीररित्या नोंदवणार आहे आणि हा निर्णय मी मागे घेणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे चोवीस जून रोजी मंदिरातील कर्मचाऱ्यांनी दानपेटी उघडली त्यावेळी विजयन यांची कागदपत्रे पुजाराला मिळाली त्यासोबत विजयन यांनी दिलेली एक चिठ्ठीही होती स्वेच्छेने ही मालमत्ता मंदिराला दान करत असल्याचा उल्लेख चिठ्ठीमध्ये आहे असे मंदिराकडून सांगण्यात आले आहे मंदिराचे कार्यकारी अधिकारी दानपेटीत कागदपत्रे टाकल्याने मालमत्ता आपोआप मंदिराच्या मालकीची होत नाही यासाठी विजयन यांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल असं म्हटले आहे एस विजयन यांच्या कुटुंबाने मालमत्ता परत मिळवण्याचा प्रयत्न केला मुलींनी मंदिरात येऊन आपला हक्क सांगितला पण मंदिर प्रशासनाने ही मालमत्ता कायदेशीरित्या मंदिराच्या नावे नोंदवली जाईपर्यंत कोणालाही निर्णय घेण्यास अधिकार नाही हिंदू धार्मिक आणि धर्मादाय संस्था विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की ही मालमत्ता सुरक्षित ठेवली जाईल आणि कायदेशीर प्रक्रियेनंतरच पुढे निर... पुढील निर्णय घेतला जाईल काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा ती चा जागर न्यूज